पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल रेल्वे स्थानकाजवळ एनएमएमटीच्या 73 क्रमांकाचा बसचा ब्रेक फेल झाल्याची घटना घडली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी हानी टळली आहे. कल्याण येथून पनवेल येथे आलेली एनएमएमटी बस क्रमांक MH 43 H 5334 पुन्हा निघाली. यावेळी अचानक बसचा ब्रेक फेल झाला. चालकाच्या हे लक्षात आल्यानंतर त्याने बसचे स्टेअरिंग रेल्वे स्थानकाच्या संरक्षण भिंतीकडे वळवले. यावेळी ती बस त्या भिंतीवर जाऊन आदळली. चालकाने वेळीच प्रसंगावधान दाखवले नसते तर समोरच बस स्टॉपमध्ये बसची वाट पाहत असलेले प्रवासी आणि रिक्षा स्थानकाजवळ प्रवासी यांना दुखापत झाली असती. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून बसच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले आहे.
पनवेल रेल्वे स्टेशनवर अपघात झालाय. बसवाला घुसला इथं लागतं पाठीमागे डायरेक्ट बस घुसाली वाटतं. कशी घुसाली काय समजून ना आलाय. तर ड्रायव्हर बिवर बसलेला आहे. ते लागलाय का? कसं काय झालंय? पूर्ण ब्रेक फेल झाली वाटतं. नशीब इथं पब्लिकला कोणला काय धडकलाय ना. मामा, काय झाला? Brake fail. अरे, पूर्ण भरलेला असतो. नशीब भलाई कोण होता नाही. अरे, काहीतरी ब्रेक फेल झाला वाटतंय. आता घुसला डायरेक्ट बस स्टँड मध्ये धडकलाय.